नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
डॉक्टर प्रतापराव दिघावकर साहेबांची डोंगराळे येथे भेट, कुटुंबाला दिलासा, शक्ती कायदा लागू करण्यासाठी पुढाकार. डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे घडलेल्या अत्यंत निंदनीय आणि क्रूर घटनेच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर प्रतापराव दिघावकर, I P S, माजी I G, M P C आयोग सदस्य, भाजप नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे पदाधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पीडित कुटुंबांची भेट घेतली. घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करताना दिघावकर साहेब म्हणाले की ही घटना अतिशय निंदनीय असून दोषी नराधमावर तातडीने शक्ती कायद्यानुसार कारवाई होणे अत्यावश्यक आहे. शक्ती कायदा लागू झाल्यास निर्णय जलद गतीने लागेल आणि दोषास फाशीची शिक्षा होण्याची शक्यता अधिक ठरेल. यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. तसेच संपूर्ण प्रकरणाचा बारकाईने परीक्षण करून न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने पार पाडण्यासाठी आवश्यक त्या सर्व कायदेशीर पावलांचा पाठपुरावा केला जाईल, असेही डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी स्पष्ट केले.
डोंगराळे गावाला मी भेट दिली. अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह घटना आहे ती. एक तीन वर्षाच्या चिमुरडीचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. गावातल्या जनतेमध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे, परंतु सगळ्यात चांगली गोष्ट की नाशिक ग्रामीण पोलिसांनी आरोपीला ताबडतोब अटक केलेला आहे आणि फार योग्य रीतीने तपास चालू आहे.
प्रतिनिधी समीर राजाराम पाटील, मालेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.